नमस्कार. निवांत वाचा खरोखर खूपच छान वाटेल. आजकालच्या धावपळीच्या जगात माणूस स्वतःला विसरून गेला आहे. नात्याची वीण अधिक घट्ट न होता सैलसर होत चालली आहे. या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहिती नसते, म्हणून नेहमी आनंदी राहा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. कोणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबाबत चांगले वा वाईट मत बनवण्यापेक्षा आपण स्वतः चार पावले समोरासमोर त्या व्यक्तीशी संवाद साधून मगच खात्री करा. कानावर विश्वास ठेवण्यापेक्षा माणसावर ठेवा. नाती जपण्यासाठी संवाद आवश्यक आहे. बोलताना शब्दांची उंची वाढवा, आवाजाची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, ती विजांच्या कडकडाटामुळे नाही. प्रेमात जेवढं सांगितलेलं समजेल तेवढे रागात समजणार नाही. वाहतो तो झरा असतो आणि थांबतं ते डबकं असतं. डबक्यावर डास येतात आणि झऱ्यावर राजहंस. निवड पूर्णपणे आपली आहे. कुणावाचून कुणाचे काहीच अडत नाही हे जरी खरे असले तरी कोण उपयोगी पडेल हे देखील सांगता येत नाही. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. माणसे तोडायला नाही, जोडायला खूप वेळ लागतो. तोडायला एक क्षणही पुरेसा असतो. जे तुम्हाला मदत करायला पुढे सरसावतात ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नव्हे, तर ते तुम्हाला आपलं मानतात म्हणून. आपली माणसे माणसांच्या गर्दीत ओळखायला शिका. मोर नाचतानासुद्धा रडतो आणि राजहंस मरतानासुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कुणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कुणीही झोपत नाही. कदाचित यालाच जीवन म्हणतात. किती दिवसांचं आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहिती नसतं. जे घडेल ते सहन करायचे असते. बदलत्या जगाबरोबर आपणही बदलायचं असतं. कुठून सुरू झालं हे माहिती नसलं तरी कुठेतरी थांबायचं असतं आणि आयुष्याला एक नवीन वळण द्यायचं असतं. कुणासाठी काहीतरी निस्वार्थपणे प्रेम करायचं असतं. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचे असते. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचं असतं. हसता नाही आलं तरी हसवायला शिकायचं असतं. जीवन एवढं सोपं असतं. पंखामध्ये बळ आल्यावर घरटं सोडायचं असतं. आकाशात झेप घेतल्यावर धरतीला विसरायचं नसतं. मरणानं समोर येऊन जीव जरी मागितला तरी मागून मागून काय मागितलं असंच म्हणायचं असतं. इच्छा असो वा नसो, जन्मभर वाकायचं असतं, पण जग सोडताना मात्र समाधानानं जायचं असतं. आयुष्य असंच जगायचं असतं, म्हणून नेहमी आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप सारे आभार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.